मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल भाषण निबंध माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा बघायला मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्यापुढे दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. आज एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्यानिमित्त आपण इथे एकत्र जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, तर ती एक प्रेरणा आहे. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची आई जिजाऊसाहेब यांनी त्यांना लहानपणापासून शौर्य, न्याय आणि परोपकाराचे संस्कार दिले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक संकटांना तोंड दिले. अफजल खानासारख्या अनेक शत्रूंना पराभूत केले, गडकोट बांधले आणि लोकांसाठी न्याय दिला. त्यांचे राज्य हे गरीब, शेतकरी, व्यापारी आणि महिलांसाठी सुरक्षित होते. आज छत्रपती शिवाजी महाराज आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांची शौर्यगाथा आपल्याला सतत प्रेरणा देते. आपणही त्यांच्यासारखे शिस्तबद्ध, परिश्रमी आणि स्वाभिमानी राहिले पाहिजे. या शिवजयंतीला आपण ठरवूया, शिवरायांसारखे प्रामाणिक आणि परा पराक्रमी बनूया. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.